Thane महानगरपालिकेच्या वतीने सर्वकष स्वच्छता अभियान महानगरपालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती कार्यक्षेत्रात राबवण्यात आले. या ठिकाणी असलेल्या तानसा पाईपलाईनच्या दोन्ही बाजूला जाळ्या बसवाव्यात, तसेच कचरा न टाकण्याचे फलक लावावेत व परिसरात मार्शलची नेमणूक करावी, तसेच शहरात रस्त्याच्या कडेला पडलेला राडारोडा उचलण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. सर्वकष स्वच्छता मोहिमेत सफाई कर्मचाऱ्यांसमवेत आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी.जी. गोदेपुरे, तुषार पवार, वैद्यकीय अधिकारी डॉ राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व शिवशांती प्रतिष्ठानचे स्वयंसेवक उपस्थित होते. तानसा पाईपलाईन परिसर, उपवन तलाव परिसरात कचरा न टाकण्याबाबत जनजागृती करणारे फलक लावावेत, तसेच सुरक्षा रक्षक नेमावेत, तसेच ज्या ठिकाणी कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत त्या कुंड्यांमधील कचरा दिवसातून 2 वेळा उचलला जाईल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी यावेळी दिल्या आहेत. तसेच शहरात ज्या ज्या रस्त्याच्या बाजूला पडलेले डेब्रिज उचलण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. तसेच उपवन येथील तलाव परिसरातील सार्वजनिक शौचालयाची पाहणी करून येथील सफाईबाबत आयुक्तांनी समाधान व्यक्त केले. वर्तकनगरमधील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, पाईपलाईन परिसर, नाले, दुभाजक, फुटपाथांची साफसफाई करण्यात आली. उपवन तलाव येथील पायलादेवी मंदिर ते उपवन तलाव परिसर, बनारस घाट परिसर, माजीवडा नाका ते गांधीनगर पाण्याची टाकी, येऊर फॉरेस्ट ते रिक्षा स्टँड, वर्तकनगर नाका, वसंत विहार शाळा ते महावीर मिलेनियम सिद्धांचल क्लब हाऊस ते HDFC bank इत्यादी परिसरात अंतर्गत रस्ते, मुख्य रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. यावेळी या मोहिमेत सहभागी झालेल्या शिवशांती प्रतिष्ठान संस्थेसह महानगरपालिकेच्या अधिकारी, कर्मचारी यांनी शहर स्वच्छ ठेवण्याबाबतची शपथ घेतली. तसेच उपवन येथे ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करणाऱ्या झिरो डम्पिंग ग्राउंड या वाहनाची माहिती आयुक्तांनी जाणून घेतली.